हाय, तर चला चालली आपली तयारी. छान अशी आपल्याला भाजी बनवायची, त्यासाठी शेंगदाणे भाजल्यात, खोबरं खिसायचंय मस्तपैकी. आधी म्हणलं छान असे कमी फ्लेमवर शेंगदाणे भाजायचे मस्त. हे बघा. तर ताईंचं त्यांचं जेवण चाललंय, आम्हाला पण जेवण करायचं. म्हणजे एकदा जेवण केलं का नाही पोटभर टेन्शन नाही. सगळं आवरूस तर काम. भात भाजी घरीच बनवणार आहे आम्ही आणि चपात्या पण घरी, म्हणजे सगळं स्वयंपाक आम्ही घरीच करणार आहे. आमच्या आईला लय भारी भाजी येते ना, त्याच्यामुळं. चला बाहेर. हां, काय झालं? ह्यांचं तर जेवण झालं, पोटभर खाल्लं का नाही?
मग काय, मग भात, दोडक्याची भाजी न भाकरी.
हा, काय काय खाल्लं? हा हा ताईंचं झालं जेवण, अश्विन ताईंचं जेवण चाललं नाही अजून, जेवायचंय आम्हाला. किती करते हरभरा.
खोबरं काय करायचं सांगते तू? खिसायला ना पाणी खिसायचे खिसायचे.
खिसायचे.
ही भाजीची तयारी चालली या स्वयंपाकाची, म्हणजे आता एक एक करून ठेवावं म्हणलं पडदिशी.
हा, तर चला इकडं. आज आम्ही सगळंच घरी दूध ठेवलंय. आमच्या रेश्मा ताईला लय चहा आवडतो होय.
हम्म चहा पाजून पाजून मला डायबिटीस करता का आता?
चहा तसंच पाहुण्यांना ह्यांना सगळ्यांना चहा करण्यासाठी सगळं जेवढं होतं ना आजचं सकाळचं दूध दोन्ही गायांचं ते आम्ही घरीच ठेवलंय पातेलं भरून. तर चला आपण जेवून घेऊ आता.
हा.
इकडं घुगऱ्यांची तयारी चालली आमची, म्हणजे
घुगऱ्या शिजवायच्यात नाव ठेवायला.
इकडं सरावायचं अलीकडं.
नाव ठेवायसाठी आमच्या तिघींची का गडबड चालली ही पण तुम्हाला कळलं असेल. नंतर ना आम्हाला आमचं आवरायचं म्हणून आम्ही आमचं काम पटापटा करून घेतोय. आता झालं जेवण करतो, शेंगदाणा बारीक करतो आणि खोबरं किसून वाटून ठेवतो, म्हणजे झालं.
हम्म. कोथिंबीर लसूण पेस्ट झालं मग ओके.
कोथिंबीर कालच नीट केली नुसतं.
शेंगदाणा बा हे होत्यात की तवर गार होत्यात जरा.
हा गार होत्यात. लसूण सोलायचा आणि मग आवरायचं.
हम्म.
रेश्मा ताईने घेतलं पटापटाच आवरून जेवून हे करून होय.
हा
आणि सगळे यायचंच बरं का, पाहुणे यायच्यात आहे ना भरपूर, सगळे येणार आहेत.
हा यायच्यात. दाखवू की आपण जसं येत्याल तसं दाखवू.
<laughs> हळूहळू हळूहळू सगळं तुम्हाला दाखवू. तुला जेवायचंय ना? आण की मग. काय देते भाजी? तिला तिला द्यायची छान अशी दोडक्याची भाजी, भात भाकर ना.
भात घ्यायचा.
दीदी बोलव जेवाय.
हा दीदीला पण बोलाव की. हे बघ छान अशी एका भाजी केली मस्त भाकरी. थांबा,
त्या टाकली का ग ज्वारी?
हा.
टाकली. पाणी कमी पडेल का ग?
काय माहिती आहो, नाही पडत
नाही.
हरभरा शिजायचे का?
अर्धी ना. हा हा जेव, हा हा जेवतो की. तर ह्यांना पण जेवण करून जायचंय जरा केक वगैरे आणण्यासाठी, फुगे वगैरे सगळं काय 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 आणायचंय.
आ
तर असू द्या, त्यांना दावतात काय करतात, खाताय काय शेंगदाण्यासारखं. <laughs> नीट करून
काय?
हरभरे येतं ती ना, घुगऱ्याला हरभरे असतात ना.
हा
हे बघा.
हा,
आणि ज्वारी आधीच टाकली मी ह्या.
हरभरा आणि ज्वारी.
छान असे हरभरे मस्त पैकी.
अजून काय टाकतात आई?
आणि इकडं अं, ही ज्वारी आहे.
गुळ ना? गुळ गुळ वहिनी.
थोडासा गुळ आणि थोडस मीठ टाकायचं. तर गुळ पण मी घेते. मीठ टाकलं ना तुम्ही, गुळ घेते, थांबा. चला तर हे गुळ टाकायचा, हरभरे टाकायचे आणि आपल्याला करायचं नाव ठेवण्यासाठी घुगऱ्या.
घुगऱ्या. हा, नाही तर परत म्हणतात असं वाकडं तिकडं बोललं की म्हणतात तू काय माझ्या नावाच्या घुगऱ्या खाल्ल्यात का, असं म्हणतात ना.
<laughs> तर घुगऱ्या ते
मग ती जे जी घुगऱ्या खाईल त्याला मग हे असते, परवानगी असते बोलायला.
हो का?
<laughs>
चिव तू खाऊन घे बरं का, म्हणजे बोलशील बाळाला. घुगऱ्या खाल्ल्यात हो भरपूर साऱ्या, आणि घुगऱ्या चांगल्या लागतात.
काय? कुणाला फुटाणं खायचं?
बर बर, फुटाणं खायचं तिथं पिशवी होती बघा फुटाण्याची, देते मी एकच मिनिट. छान असे फुटाणे तर पोरांना खायचे तर चला खात्याला सगळीच उली उली त्यांना आवडते. हा तरी हीच घेऊन जा, सगळ्यांना दे, तू पण खा. तर घेतो आम्ही पण जेवण करून, तुम्ही पण या जेवायला. बाय सगळ्यांना.